घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मालवणी भाषेच्या मुलुखाला आणि त्या भवतालाला सुगंधित ज्यांनी केलं आणि एकूणच मालवणी भाषेला मराठी भाषेच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ज्यांनी कथा कविता लिहिल्या ते संवेदनशील लेखक आणि कवी प्राध्यापक वैभव साटम यांच्या कार्याचा हा आढावा घेणारी चित्रफीत.
आपल्या साहित्यातून मालवणी मातीच्या निर्णातील गोष्टी अलगद उलगडून दाखवत इथल्या भावकी आणि गावकीला मराठी साहित्याच्या मुख्य प्रवाहात आणणारे लेखक प्राध्यापक वैभव साटम नेहमीच या कोकणी मातीच्या ऋणात राहू इच्छितात. नोकरीच्या निमित्ताने दूरदेशी गेलेला इथला प्रत्येक माणूस काळजात मात्र इथल्या गजालींचा नाद आणि भवतालात सुरंगीच्या वळेसराचा गंध घेऊनच वावरत असतो. त्यापैकीच एक म्हणजे ललित कथा लेखक प्राध्यापक वैभव साटम. कणकवली तालुक्यातील आपलं आयनल गाव उरा काळजात जपत इथल्या झाडापेडांना, इथल्या हिरव्यागर्द निसर्गाला आणि तेच हिरवगार लेणं आपल्या जगण्यात घेऊन वावरणाऱ्या इथल्या माणसांना या लेखकाने आपल्या शब्दांतून सजीव केलं आहे. गेले वीस वर्ष मुंबई येथे फिजिक्स विषयाचे प्राध्यापक म्हणून काम करणारे प्राध्यापक वैभव साटम यांना साहित्याची केमिस्ट्री बेमालूम जमलेली आहे आणि त्यामुळेच गेल्या तेरा चौदा वर्षात दहा ते बारा पुस्तकांचं लेखन, समकालीन कवितांचे संपादन, विविध नियतकालिके, दैनिकांची सदरे यातील सातत्यपूर्ण दर्जेदार लेखन ते यशस्वीपणे करू शकले आहेत. त्यांच्या या साहित्य योगदानाची दखल घेऊन त्यांना आजवर कोमसापचा प्राध्यापक अनंत काणेकर पुरस्कार, मूर्तिजापूर येथील सृजन साहित्य पुरस्कार, ठाणे मराठी ग्रंथसंग्रहालयाचा अनंत रेगे पुरस्कार, एकता कल्चरल मुंबईचा नारायण सुर्वे पुरस्कार अशा महत्त्वाच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. अशा या इथल्या लाल मातीची पाणंद साहित्याच्या पटलावर विस्तारित नेणाऱ्या, इथल्या मातीशी घट्ट नाळ जोडून राहणाऱ्या या बहुआयामी लेखकाला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या साहित्य गौरव पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला आनंद होत आहे.
आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचा साहित्य गौरव पुरस्कार आणि पुरस्काराचे विजेते प्राध्यापक वैभव साटम यांना सन्माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती करतो की आदरणीय संवेदनशील लेखक कवी प्राध्यापक वैभव साटम यांचा साहित्य गौरव पुरस्कार देऊन सन्मान करावा.
मानपत्र, सन्मानचिन्ह, ग्रंथभेट असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या ठिकाणी प्राध्यापक वैभव साटम, त्याचबरोबर त्यांच्या सहचारिणीही उपस्थित आहे. या उभयतांचाही सन्मान. खरं तर वैभवजींच्या प्रत्येक साहित्यिक प्रवासाला सहचारिणी यांचं फार मोठं योगदान असतं आणि म्हणूनच यावर्षीचा आपला सिंधुदुर्ग साहित्य गौरव पुरस्कार प्रदान करताना आयोजकांना विशेष आनंद होत आहे. वैभवजी, आपल्या साहित्यिक प्रवासाला हार्दिक हार्दिक सदिच्छा. मानपत्र, सन्मानचिन्ह, ग्रंथभेट आणि पुष्पगुच्छ देऊन आपण या सन्मानमूर्तींचं सन्मान करत आहोत. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.